मित्रांनो, रामकृष्ण हरी. Sheti Parivartan या यूट्यूब चॅनलवर सर्व शेवगा शेतकऱ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपला आजचा विषय आहे शेवगा झाडाला जास्त फुलं घेण्यासाठी काय करावे. दोन तीन गोष्टी करायच्या आपल्याला, त्या तुम्ही जाणून घ्या, कारण बऱ्याच मित्रांच्या बऱ्याचशा चुका होत आहे, ते व्हायला नको म्हणून आपण आज त्याच्यावर बोलतोय. तर बऱ्याच मित्रांचं काय म्हणणं झालं, सर्व तुमच्या बागेत मग आम्हाला बऱ्यापैकी फुलं दिसत आहे, तुमच्याकडे पाऊस पण भरपूर झालेला आहे, तुमचे शेत जवळजवळ मा एक महिनाभर शेवगा बऱ्यापैकी पाण्यात होता, तरी पण भरपूर अशी फुलं आहे. तर याच्याकरता आपण काय केलं मित्रांनो, हे बघा आता आपली फुलं अशी गुच्छामध्येच आज बघू शकता तुम्ही, गुच्छामध्ये फुलं आहे पूर्ण. आणि आपली सेटिंग पण बऱ्यापैकी व्हायला सुरुवात झालेली, प्रत्येक झाडाला एक एक दोन दोन तीन तीन शेंगा अशी दिसायला लागली. हे बघा, बघू शकता आता दामनाच्या आकारासारख्या शेंगा येत आहे. तर याच्या मागचं कारण काय मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं कारण आपली जमीन बघा आता किती सुकलेली बघू शकता आपण, पूर्ण जमीन भेगडलेली, तरी आपण पाणी त्याला एकदम मापत देतोय ताणून ताणून, जास्त पाणी द्यायचं नाही. हां, आता मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं कारण काय आहे, सततचं पाणी देणे. त्याच्यामुळं काय होतं, फुलगळ येती पण गळून जाते, बऱ्याचशा कच्च्या शेंगा पण गळून जाते, म्हणजे कवळ्या शेंगा गळून पडतात. हे जास्त पाण्यामुळं होतं. याच्याकरता मित्रांनो जास्त पाणी द्यायचं नाही. पाणी द्या तुम्ही पण मापत द्या, तुमच्या जमिनीच्या अंदाजानुसार द्या, झाडाला पुरेसं पाणी झाडाच्या गरजेनुसार द्या. झाडाला वाटतंय तुम्हाला पाणी द्यायचं तरच पाणी द्या. झाड असं सुकल्यासारखं वाटलं तरी काही घाबरायचं काम नाही मित्रांनो. झाडाला ताण बसलं म्हणजे झाड थोडं स्ट्रेसमध्ये जातं बुवा, झाड थोडं पिवळे पानं होतं, मित्र आपले बाकीचे घाबरून जाते बुवा, नवीन शेतकरीची बुवा झाडाची पानं पिवळे झाली, काही स्प्रे घ्यावा लागेल का, काहीच करायचं नाही मित्रांनो. स्प्रे घ्यायचा आहे पण टप्प्याटप्प्याने आपल्याला स्टेप बाय स्टेप काम करायचं आहे. एकाच वेळेस तुम्ही एवढं करत राहिलं तर तुम्ही पण परेशान होऊन जाशाल आणि अशामुळे मित्र शेवगा शेती काढून टाकतात. तर याच्यामध्ये कसं आहे, थोडा दम धरणं गरजेचं आहे. तर आता आपण बघू शकता आपल्या झाडांना बऱ्यापैकी चांगले फुलं आलेले आहे, बऱ्यापैकी सेटिंग पण झालेली आहे. हे बघा मित्रांनो, आता अशी सेटिंग व्हायला लागली आपली. मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं पाण्याचा ताण द्यायचा आहे, पहिली गोष्ट ही करायचं आहे. तर आता बऱ्याच मित्रांचं म्हणणं झालं बा पाण्याचा ताण द्यायचं तर तुम्ही खतं पण सांगता सोडायला, खत पण द्यायचं आपल्याला ड्रीपद्वारे. तुम्ही झिरो बावन्न चौतीस एकरी पाच सहा किलो द्या आणि त्याच्यानंतर आता एक तास पाणी देऊन घ्यायचं, झिरो बावन्न चौतीस सोडायचं. त्याच्यानंतर पाच सहा दिवस पाणी द्यायची नाही, आठ दिवस पाणी द्यायची गरज नाही. त्याच्यानंतर तुम्हाला वाटलं बा झाडाला गरज आहे पाण्याची, एक अर्धा अर्धा पाऊण तास तुम्ही चालू शकता. त्याच्यानंतर परत काय करायचं, परत एक आठ दिवसांनी परत झिरो बावन्न चौतीस असं रिपीट करायचं पंधरा दिवसातून दोनदा. त्याच्यामुळं काय होईल, फुलांची संख्या वाढून जाईल. आणि तिसरा पर्याय आपल्याला मित्रांनो, जे फुलं आलेले ते गळू नये याच्यासाठी काय करायचं आपल्याला, बोरान आणि कॅल्शियम नायट्रेट परत ड्रीपमधून द्यायचं आहे. बोरान अर्धा किलो द्या एकरी आणि कॅल्शियम नायट्रेट एक ते दीड किलो द्या. हे परत ड्रीपमधून द्यायचं आहे तिसऱ्यांदा. म्हणजे पहिल्यांदा पहिल्यांदा आपण झिरो बावन्न चौतीस दिलं, परत दुसऱ्यांदा झिरो बावन्न चौतीस दिलं. तिसऱ्या स्टेपला आपल्याला फुलं येऊन सेट होण्याकरता आपल्याला काय करायचं आहे, कॅल्शियम नायट्रेट आणि बोरान द्यायचं आहे. बोरान एकरी अर्धा किलो आणि कॅल्शियम नायट्रेट एक ते दीड किलो अशा प्रमाणात द्यायचं आहे. एक महिन्यात पूर्ण मित्रांनो सेटिंग होऊन जाणार आहे तुमची, घाबरायचं काहीच कारण नाही. तर मित्रांनो आता या दोन तीन गोष्टी आपल्याला करायच्या आणि त्या तिसरी गोष्ट चौथी गोष्ट म्हणजे आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं ऊन पडलं पाहिजे. ते नैसर्गिक आहे, ऊन पडणार आहे कारण थंडी पण राहते या दिवसात. आता आपला नोव्हेंबर जवळजवळ एंड चालू आहे, आज जवळजवळ नोव्हेंबर महिना संपत आलेला, दोन दिवसात नोव्हेंबर महिना संपतोय. तर ऊन पडलं पाहिजे ना आपल्याला. ऊन पडलं म्हणजे झाडाला प्रकाश संश्लेषण क्रिया वाढून जाते आणि फुलांचं कार्य पानांचं कार्य चालू झालं म्हणजे फुलगळ होत नाही आपली. असे आपल्याला हे दोन चार मुख्य कारण आहे, बाकी काही नाही करायचं मित्रांनो. बरेच मित्र बुवा असे परेशान झालेले बुवा, शेवग्याला फुल येत नाही, काय येत नाही. तर बऱ्याच मित्रांचे ह्या ज्या चुका झाल्या त्या सुधारून घ्या. सगळ्यात महत्त्वाची चूक जास्त पाणी देणे, दुसरं खतं देता तुम्ही पण ते टाईमवर देत नाही, ते एक करणे. आणि सूर्यप्रकाश आपल्याला भरपूर मिळाला पाहिजे, कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉन सोडलं पाहिजे आणि झाडाचं स्टॉपिंग करायचं मित्रांनो आपल्याला. आता हे समजा हे झाड आहे आपलं, हे बघा, आता या झाडाला इथून कट करून घेणे आपल्याला, शेंडा एक इंचभर कट करायचं फक्त. याच्यानं काय होणार मित्रांनो, झाडाची जी शाखी वाढ आहे ती थांबून जाणार आहे आणि मागं तुमची सेटिंग होणार आहे. आणि त्याच्या मागचं समजा तुमच्या झाडाचा पाला गळलेला आहे मागचा, तर नवीन पालवी पण फुटायला सुरुवात होणार. या शेंगा सेट झाल्यानंतर पुढली पालवी पण फुटणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो नियोजन करा. लवकरच पुढला व्हिडिओ घेऊन येऊ. आणि मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, कमेंटमध्ये काही तुमच्या शंका असेल तर जरूर करा. रामकृष्ण हरी मित्रांनो.